हे छोटे छोटे आजार जे असतात हे अगदी सहजपणे जात असतात. त्यासाठी अगदी त्याला बाजारातनं विकतचं घ्यायचं क्रीम आणि त्याला ती काही आणखीन पावडरींची काही गरज नसते. साध्या साध्या छोट्या छोट्या उपायांनी आपण आपल्या शरीराचं संरक्षण करू शकत असतो. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. वातावरण जसं जरा कुंद धुंद फुंद असं आहे, मळभट आहे आकाशामध्ये, सूर्यप्रकाश थेट अंगावर येत नाही आहेत आणि अशा वेळेला अंगाला चिकटपणा असतो किंवा अंगाला खाज येत असते. ते Fungal Infection म्हणतात ना, ते खूप त्रास देतं. मग ते इथे छातीच्या खाली, काखेमध्ये, जांघेमध्ये, बटक्सच्या वर, जिथे जिथे घाम साठतो तिथे हे सगळं Fungal Infection, घाम साठून बसतो आणि त्याच्यामध्ये काही जीवजंतू वाढतात. या सगळ्या फंगल इन्फेक्शनला उपाय काय करायचा? कोरडेपणा निर्माण करणं. साधं सोपं सूत्र लक्षात ठेवायचं. शरीरात जो गुण वाढलेला आहे, गुण म्हणण्यापेक्षा दोष वाढलेला आहे, तो दोष कमी करण्यासाठी त्याच्या विरुद्ध प्रक्रिया करायची. आता शरीरावर ओलेपणा साठून राहिलाय, उन्हाळ्यात नाही का घाम अंगाला येतो आणि तो जो ओलेपणा निर्माण होतो त्याने सुद्धा घामोळं येतं. पावसाळ्यामध्ये येणारं हे जे काही Fungal Infection आहे ते कमी करण्यासाठी काय करायचं, तर अंगाला कोरडं ठेवायचं. दिवसातनं एक 2-3 वेळा अंग पुसून घ्यायचं, कोरडं करून घ्यायचं आणि त्याच्यावर आपली डस्टिंग पावडर असते ना, साधं शंखजिरा नावाची पावडर मिळते बाजारात, ती वापरली तरी चालते, किंवा क्वीन नावाची एक पावडर मिळते ती वापरली तरी चालते. क्युटीसोरा नावाची कंपनीची पावडर आहे, क्युटीस नावाची एक पावडर आहे, डस्टिंग पावडर आहे, कुमुद नावाची, कमल नावाची एक पावडर आहे. अनेक पावडर मिळतात बाजारामध्ये. तुमच्या जवळ आयुर्वेदाचे वैद्य जे असतील त्यांना जरी जाऊन भेटलात तरी ते तुम्हाला याच्यातलं मार्गदर्शन करतील. कुठल्याही कंपनीचा प्रचार करण्यासाठी मी इथे बसलो नाहीये. तुम्हाला त्रास होऊ नये यासाठी काय, साधी राख वापरली तरी चालते. काय सांगताय हो, राख? हो, चुलीतली राख. आमच्याकडे आता चुलच नाहीये, गायब सगळं. चुलीतली राख जी आहे ही पण कोरडेपणा निर्माण करायला मदत करणार आहे. पूर्वी ऋषीमुनींचे अंगावर असे भस्माचे पट्टे ओढलेले तुम्ही बघितलेत की नाही? नागा साधू पूर्ण अंगाला राख राहून फिरतात का? थंडीपासून बचाव व्हावा, थंड हवेचा त्रास होऊ नये, बाहेरच्या वातावरणाचा शरीरावर परिणाम होऊ नये, रक्ताला बॅलन्स ठेवावं, रक्तातल्या इम्प्युरिटीज ओढल्या जाव्यात, यासाठी छोटे छोटे उपाय आहेत. हे आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलेले उपाय आहेत. पावडर लावणं आणि भस्म लावणं जवळपास तसंच असतं. हातावर पावडर घ्यायची, ती अशी अशी लावायची, असं इकडनं असं लावायचं आणि काखेमध्ये लावायची. हे सगळं काय करतोय? हो, तेच तर करतोय. नुसतं गोरं दिसण्यासाठी नाहीये हे, त्यामागे पण सायन्स आहे, विज्ञान आहे. त्वचेमध्ये असलेल्या छिद्रांमधनं आतलं मटेरियल बाहेर ओढून काढणं हा तो उपाय आहे. मिठाच्या पाण्याची आंघोळ, तुरटीच्या पाण्याची आंघोळ, कडुनिंबाच्या पाण्याची आंघोळ, दुर्वा घातलेल्या पाण्याची आंघोळ, बेलाच्या पानाची आंघोळ, अशा पद्धतीत काही सुगंधी द्रव्य टाकून त्या पाण्याची आंघोळ करा. असं जर केलं तरी सुद्धा तुम्हाला चांगला फायदा झालेला दिसेल.
कोरडेपणा निर्माण करणं, यासाठी काय करायचं तर अंग अजिबात ओलं ठेवायचं नाही. घरातलं वातावरण देखील तसंच पाहिजे, थोडंसं कोरडं. ह्युमिडिटी जास्ती असली की थोडासा त्रास होणार आहे. मग ही ह्युमिडिटी कमी करण्यासाठी काय करता येईल? घरामध्ये गोवऱ्या पेटवून ठेवायच्या, निखारे पेटवून ठेवायचे, अग्निकुंड, अग्निहोत्र करायचं. म्हणजे मग तो जो धूर असतो, ती जी उष्णता तयार झालेली असते, ती उष्णता वातावरणातला ओलावा जो असतो तो शोषून घेण्यासाठी मदत करत असतो. आणि त्यामुळे आपल्याला छोट्या छोट्या उपायांनी अंगाला वेगवेगळ्या प्रकारची भस्म लावायची. त्रिफळा चूर्णाचं भस्म करून लावा किंवा त्रिफळा चूर्ण जाळून तिची पावडर असते ती थोडीशी घेऊन ती अशी नुसती अंगाला चोळून लावली तरी चालू शकतं. किंवा आणखीन काय करता येऊ शकेल, माती, साधी माती जी आहे व्यवस्थित चाळून घ्यायची, फाईन पावडर जरा गरम करून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये असलेलं इन्फेक्शन कमी होईल. ती माती जरी अंगाला लावली ना तरी सुद्धा खूप चांगलं काम होतं. हो, आम्हाला ह्या पदार्थांचे औषधी गुणधर्म माहितीच नाही आहेत. आम्ही माती म्हणजे हे असं करून दुर्लक्ष करतो. नाही, निसर्गामध्ये तयार झालेला प्रत्येक पंचमहाभौतिक पदार्थ जो आहे हा आपल्या आरोग्याच्या रक्षणासाठी आपल्याला ईश्वराने निर्माण करून दिलेला आहे. त्याचा वापर जर युक्तीने केला तर निश्चितपणे चांगला फायदा होतो. हे छोटे छोटे आजार जे असतात हे अगदी सहजपणे जात असतात. त्यासाठी अगदी त्याला बाजारातनं विकतचं घ्यायचं क्रीम आणि त्याला ती काही आणखीन पावडरींची काही गरज नसते. साध्या साध्या छोट्या छोट्या उपायांनी आपण आपल्या शरीराचं संरक्षण करू शकत असतो. वातावरणातले बदल, शरीरातले बदल, मनातले बदल आपण ओळखले आणि बरोबर त्याच्या विरोधात चांगल्या पद्धतीने सकारात्मक विचार करून जर उपाय शोधण्याचा प्रयत्न केला तर जीवन हे नक्की आनंददायक आहे, सुखी आहे आणि 100 वर्ष निरोगी ठेवायला मदत करणार आहे. धन्यवाद.